आयो, डायरेक्ट फर्स्ट एंट्री डायरेक्ट Ankita ताई first like done, thank you. आवाज येतो का माझा? ओळखलं का? गब्बस म्हणे ओळखलं का? बहिणीला कोणी विसरत असतं बाई. हा मग भाऊ आहे आपला, मग कोण आहे? दुश्मन आहे का भाऊ नाही तर? <laughs> बरी का बाळाची तब्येत बरी आहे का? गोळ्या घेतल्या का नाही तू? तसं नाही, live ला यावं लागतं. हो का? बर. अगं तू गोळ्या घेतल्या का? बाळाची तब्येत बरी आहे का? भाच्याची भाच्याची.
ब्ल्यू दिलाय मी बघ. बाळाची बरी झाली, मी गोळी घेतली पण कमी नाही झालं. उद्या हॉस्पिटलला जाणार आहे. ओके ओके कर, ब्ल्यू दिलाय बघ. मी आला की नेटवर्क कुठे जात आहे? नेटवर्क नाही आहे की मला फुल आहे नेटवर्क. तुझं वायफाय. ऋतुजा ताई पण आली होय live बंद करून. चालू द्यायची का तुझी live? काढून घे जा मग तुझ्या live वरचा. इतका राग आला होय तुला लगे माझ्यासारखा. ऋतुजा ताई म्हणते रागाचं नाही रे दादा. नाही मग मला माहिती ना, मी त्या दिवशी बोललो होतो ना तुला. तीन number like done, thank you Kumar दादा. फुल नेटवर्क आहे माझं. नेटवर्क इश्यू नाही. Like done, thank you. मी नाही काढणार ब्ल्यू, जा तिकडे, राहू दे जा. नाही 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 नाही. नेट प्रॉब्लेम आहे का? नाही हो कुमार दादा, नेट प्रॉब्लेम नाही मला, फुल आहे माझं नेट. गोल फिरत आहे नाही ना हो, माझ्याकडे नाही फिरत आहे ना इथं. मग माझं पण फिरलं पाहिजे की इथं. काढ, नाही काढणार जा. गोल फिरत आहे. ऋतुजा ताई म्हणते अंकित हाय. आहे नेट इश्यू. अगं नाही ना, नाही फिरत आहे माझं तर. हिला माझ्याच live ला कसं काय नेट इश्यू येतो काय माहिती. बाकीचे जातो तवा नाही येत कुठं. सब करते उद्या रिटर्न करा ताई. ओके ओके, करते करते काय अडचण. कुमार दादा लागले हसायला. हसा हसा, छोट्या भावावर हसा. श्री स्वामी समर्थ. अरे दादा आम्ही येडे आहोत सांगणारे. अगं नाही की अंकित ताई, मला नाही की इथं माझं नाही गोल फिरत आहे. ऋतुजा ताई मी पण लय पुढचा आहे. तुझा ब्ल्यू काढलं ना तुला माझ्या live येणारच नाही मला माहिती की, त्याच्यामुळे मी काढणारच नाही ब्ल्यू. जा तिकडे. राहू द्या ऋतुजा ताई, एवढं काय उगं परेशान नको करू. चल काढला.
कुमार दादा thank you thank you thank you Kumar दादा. काय गुड नको म्हणू मला, जाऊ दे सोड विषय. Thank you thank you thank you thank you Kumar दादा. Thank you thank you thank you thank you thank you Kumar दादा, thank you Kumar दादा, thank you रीनाताई. येईल मी, नको टेन्शन घेऊ, काही गरज नाही मला तसलं काही. मी काय लगे माझं काही चॅनल मला म्हणून नाही करायचे, सहज live घेतो मी, मला काही गरज नाही असले लगेच. रीनाताई thank you supporting comment. Kumar दादा thank you. Ankita ताई thank you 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 thank you. बरं गरज नाही अयो बाप्पा. हां मग काय, माझी कमेंट नको वाचू. अगं वाचली की वरती. तुझी कमेंट कोणती आली तवा? ही आली फक्त बघ. जेवण केलं का नाही? नाही ना अजून कुठं, मी तुला म्हणलो ना अजून डबा यायचा आहे, जेवण नाही केलं अजून. आणि म्हणायचं live ला येत नाही मग नाही गे. हे सपोर्टिंग कमेंटमध्ये ना वरती जातात लाय कमेंट, माहिती का? Thank you thank you thank you thank you सगळ्यांना, thank you supporting comment thank you. अरे तुझी ताई तुला एक सांगू का, मला चॅनल म्हणून करायचं म्हणून मी live घेत नसतो, कळलं का? चॅनल मोनो करायचं असतं ना तुम्ही. आमच्या अंकित ताईच गायब होती फक्त मध्ये मधीच. Thank you रेणाताई supporting comment thank you. अरे तुझी ताई सब केलं कमेंट पण केली. ओके ओके अंकित ताई रिटर्न भेटेल, काय अडचण नाही. अरे तुझी ताई म्हणते ओके उद्या रिटर्न द्या. हम्म, हम्म. देईल देईल. मी पण करू का अंकिता ताई पंधरा आय डीने सब मग तुला?
दादा गाव कुठलं? Thank you thank you thank you सुषमाताई, thank you. Ankita ते विचारून करतोस का बहिणीला? मग काय तवा, बिगर विचारता काहीच नाही करत, कळलं का? Thank you ऋतुजाताई, रेणाताई thank you. सुषमाताई जय शिवराय जय शंभूराजे. रीनाताई सपोर्टिंग कमेंट. अंकिताताई नको म्हणताय का मी सपोर्ट करायला? करतो की मग तुझी live चालू असताना. सुषमाताई सहा number like done, thank you. ऋतुजाताई येते स्वयंपाक करते. ओके कर मग स्वयंपाक. सुषमाताई जय शिवराजे जय शिवराय जय शंभूराजे जय शिवराय जय शंभूराजे. अंकिताई पंधरा अकाउंट कुठून घेऊन येतोस? तुला माहित नाही का माझे पंधरा अकाउंट आहे म्हणून? मी काय म्हणते, हां बोल ना अंकिताताई बोल. सुषमाताई जय शिवराय जय शंभूराजे जय शिवराय जय शंभूराजे. रीनाताई सपोर्टिंग कमेंट. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद, सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. मला पण जॉईन करा. सुषमाताई तुला ऑलरेडी माझी जॉईन आहे सगळी. अरे तुरे केलं तर चालतंय का? मला काय अडचण आहे तवा, मी लहान असेल की तुझ्याहून. माझं वय तरी किती की तवा? माझी जन्मतारीख आहे तीस तीन एकोणावीसशे सत्त्याण्णव. सांग आता. सुषमाताई सपोर्टिंग कमेंट. जय शिवराय जय शंभूराजे जय शिवराय जय शंभूराजे. अंकिताताई राग नाही येणार का? मला नाही येत राग. जय शिवराय जय शंभूराजे. सुषमाताई thank you. सुषमाताई म्हणते पूर्ण. बर बर हम्म हम्म बर बर. मला ब्ल्यू दिलेला आहे का सुषमाताई? अंकिताताई हसत आहे. मनीषताई आलेली आहे. बर आज बरी सापडली मनीषताईला माझी live. जय शिवराय जय शंभूराजे. सुषमाताई मनीषाताई thank you. नमस्कार करत आहे रेणाताई thank you. Supporting comment रेणाताई thank you. Ram Ram दादा मनीषताई म्हणत आहे. मोठा आहे की मग गप, तू मोठी असेल मला. सुषमाताई हसत आहे. मनीषाताई जय शिवाजी जय भवानी जय महाराष्ट्र. सुषमाताई जय शिवराय जय शंभूराजे. Thank you thank you thank you thank you. नसेल दिला कदाचित. हां मग कधी देता? मी वरती गेल्यावर देता होय मला ब्ल्यू. रीनाताई सपोर्टिंग कमेंट. मनीषाताई लाईक नंबर सात thank you. मनीषाताई कमेंट करू वरून शोधले मी. बर. अंकिताताई नाही दादा. बर गप, काही पण खोटं बोलते मला. एकवीस ते तेवीसच्या मध्ये आहे. <laughs> मग खूप छोटी आहे तू माझ्याहून. <laughs> तू खूप छोटी आहे मग माझ्याहून. <laughs> तरी मी ताईच म्हणतो सगळ्यांना, डायरेक्ट नावानं नसतो हाक मारत मी कोणालाच. मनीषाताई, रेनाताई तुमची पण मला नाही मिळून राहिली हो आता live असं म्हणायचं हो का? सुषमाताई जय शिवराय जय शंभूराज. सुषमाताई हसत आहे. रेनाताई म्हणता मनीषाताई नमस्कार. मनीषाताई अंकिताताई नमस्कार. अंकिताताई माझे व्हिडिओ बघितले का? हो बघितले. बघतो आज रात्री पूर्ण व्हिडिओला कमेंट करतो मी. बोला मनीषाताई असं म्हणता आहे अंकिताताई. करा पटापट कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. चला आता मला ओळखलं का सुषमाताई? मी तुम्हाला ब्ल्यू मागितलं होतं, तुम्ही मला ब्ल्यू नव्हता दिला, कळलं का आता? बोलताय ना तुम्ही आता, बरोबर आहे की नाही? दादा मी ब्ल्यू कोणाला देत नाही जास्त, कारण मला काहीतरी वेगळेच झालं मध्यंतरी प्रॉब्लेम, म्हणून मी तुम्हाला ब्ल्यू मागितला होता, तुम्ही मला ब्ल्यू नव्हता दिला, बरोबर का? आपले त्याच्यावरून झगडे पण झाले होते, काहीतरी वेगळंच तुम्हाला वाटलं होतं, मी बोललो खरं पण तुम्हाला मनाला लागलं होतं ती गोष्ट. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद अंकिता ताई. मग अंदाज नाही कळत का? कसला अंदाज करता येता का? मी सगळ्याला ताईच म्हणतोय. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद सुषमाताई. सपोर्टिंग कमेंट साक्षी आलेली आहे. साक्षी हाय, काय करते? जेवण झालं का? सपोर्टिंग कमेंट धन्यवाद सुषमाताई. साक्षी हाय. रेनाताई supporting comment. Sakshi like done, thank you. Ankita राग लगेच येतो बाबा दादा तुला. हो मला ते ती गोष्टी एक नंबर आहे. हा राग लय पटकन येतो. सुषमाताई बरोबर आहे. हो अंकिताताई. साक्षी जेवण नाही अजून नाही का? का बरं का? गोळ्या नाही घ्यायच्या का तुला? आपलं पण तसंच झालं होतं, ओळख नव्हती. हो बरोबर ना. पण ते कसं असतं माहिती का, चांगल्या माणसाला कोणी ना ओळखत नसतं लवकर आणि ब्ल्यू देत नसतं कोणी लवकर. All YouTube family good evening. कुणाची कमेंट हाईड झाली? गोळ्या अकराला घेते. ओके साक्षी, ब्ल्यू देऊ का तुला साक्षी? थांब, तुझी कमेंट हाईड होतीये. घ्या. आपल्याकडे ब्ल्यू सगळ्याला असतो, ब्ल्यूचं टेन्शन नाही घ्यायचं आपल्याकडे, लागलं तर घ्यायचा. वॉच टाईम कधी कधी कंप्लीट करायचा मग मी तुला सांगतो live कसं करायचा, लवकर कंप्लीट होईल मग. ए साक्षी गप, रात्री तुझे सब वाढून दिले मी सगळे, म्हणे पन्नास झाले कंप्लीट, तरी अजून राहिलेत चार पाच I D वरून करायचे राहिलेत, बाकीचे केलेत मी. मला वाटतं पाच सहा I D केले मी, बाकीचे I D राहिले ते करतो आज. माझीच करतो बाबा तू काय माझीच करतो काय? हो हा.
शिवदादा माझे स पन्नास सब झाले. Okay okay. जय शिवराय, जय शंभूराजे, जय सुषमाताई. मगाशी बोलत होता रे, नेटवर्कचं नव्हते. साक्षी असं आहे का? आणि मग काय असं आहे का म्हणजे काय? रात्री केलेत मी चार पाच I D बाकी आहे, करतो मी नंतर. सा सुषमाताई सपोर्टिंग कमेंट, ताई सपोर्टिंग कमेंट, बाय बाय म्हणत आहे. चला अंकिताताई म्हणते अरे दादा तुझा वॉच टाईम. अगं नाही, मला नाही चॅनल म्हणून करायचं. अंकिताताई कमेंट हाईड. साक्षी अच्छा तुम्ही केले होय, मग कोणी केलं होय? मीच केलं की होय. रात्री सपोर्टिंग कमेंट मनीषाताई. झाले का जेवण दादा? नाही जेवण करायचं आहे, त्याच्याकरताच आवाज आला आता. जायचंय जेवायला आता लगेच. ठीक है ठीक है ठीक है ठीक है, नाही ठीक है ठीक है, ऐसा नहीं बोलने का. अंकिता ताई कसलं वरडला तुझा भाचा उठला. ओय गप, त्याला सांग मामा ओरडते म्हणून. जय शिवराय, जय शंभूराज, जय सुषमाताई. अंकिता ताई का बरं नाही करायचं? नाही मला नाही करायचं. जय शिवराय, जय शंभूराज, जय शिवराय, जय शंभूराज. मनीषाताई सपोर्टिंग कमेंट. बरं मी काय म्हणतो, जेवण झालं का दादा तुमचं? नाही साक्षी, मी आता जेवायलाच चाललो आहे, त्याच्यामुळे मी आता live बंद करणार. मला पण सांगा वॉच टाईम कसा पूर्ण करायचा. मनीषाताई सपोर्टिंग कमेंट. खरं यार, अगं मी सांगतो, जर नाही तुझं तीन महिन्यामध्ये चॅनल मोनो करून दिलं तर मग बघ अंकिता ताई, फक्त मी सांगेल तसं कर. तीनच महिन्यात चॅनल मोनो करतो, तीनच महिने फक्त, जास्त पण नाही, तीनच महिन्यामध्ये चॅनल मोनो डायरेक्ट. पण सांगेल तसं केलं तर होईल, नाही तर मग नाही होणार. माझा पण टायमिंग खूप बाकी आहे शिवदादा. नाही नाही, चांगल्या माणसाचं कोणी ऐकत नसतं हो, कारण की आम्ही लय जणाला फसून असं म्हणजे सांगितलं ताईला आणि त्यांना खूप होत्या. मी डायरेक्ट त्यांच्या तोंडावर बोलतो त्यांना. काय तिला मी आपण शब्द दिलता, मी जसं सांगितलं तसं तिनं केलं. अडीच महिन्यात चॅनल मोनो केलं आणि आज मलाच विसरली कोण आहे काय आहे काय काही नाही माहिती का. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. बोलायचं आलं की live बंद करायचं आणि नाही आलं मनातच. अगं नाही ग, जेवायला बोलवलं इथं मशीन पशी आहे ग ये बाई. अंकिता ताई घरी नाही, मी इकडे जेजुरीला आहे. मशीन मागं इकडे ट्रॅक्टर चालू आहे उसावर. हो सांग ना दादा. ओके ओके ओके, चला चला, मी एक काम करतो. आता किती वाजले? साठ दहा, साडे दहाला मी live चालू करतो, मग सांगतो मी तुम्हाला कसं करायचं तेवढं करा. तुमचा वॉच टाईम पण कंप्लीट होईल आणि सगळंच होईल. दादा अहो पण live घेणार घेता येणारच नाही, कारण अठरा इयर्स कंप्लीट नाही. नाही नाही, फेस live नाही घ्यायची साक्षी, आठवण ठेवायची म्हणजे नक्की काय करायचं होशील दादा सांगा एकदा. बरोबर सांगतो सांगतो मी. एक काम करा, दहा वाजता कंप्लीट live या, दहा आणि साडे दहा वाजता मी सांगतो कसं करायचं, मग करा तेवढे ना. जर नाही चॅनल म्हणून झालं मग आपल्याला बोला.
Okay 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 bye. चला चला, करू का बंद आता? Okay, bye bye. Bye bye करा, बाय बाय.